साताऱ्याचे खासदार आणि छत्रपती उदयनराजेंच्या समर्थनार्थ शिवप्रतिष्ठान रस्त्यावर उतरणार आहे. छत्रपती उदयनराजे यांच्यावर खोटे आरोप घालण्यात आले आहेत, त्यामुळे उदयनराजेंना अटक झाल्यास शिवप्रतिष्ठान रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा शिवप्रतिष्ठानचे प्रमुख संभाजीराव भिडे गुरुजी यांनी सांगलीत बोलताना दिला आहे. उदयनराजेंना अटक झाल्यास महाराष्ट्रभर शिवप्रतिष्ठान रस्त्यावर उतरून याचा विरोध करणार असून उदयनराजेंवरील आरोप खोटे आणि राजकीय स्वरूपाचे असल्याचा आरोपही भिडे गुरुजींनी केला आहे. खासदार उदयनराजेंना अटक झाल्यास संपूर्ण महाराष्ट्र पेटेल असा इशारा देत यामध्ये मुख्यमंत्री आणि गृह खात्यानं तातडीने लक्ष घालावे अशी मागणीही संभाजी भिडे गुरुजी यांनी सांगलीमध्ये केली आहे.
छत्रपती श्री उदयन महाराज यांना अटक करण्यासाठी पोलीस खात्याने प्रयत्न चालवले, ते अत्यंत संतापजनक आणि अत्यंत अयोग्य आहे. ते प्रयत्न जे थांबवावे. छत्रपती ही व्यक्ती नसून तो हिंदुस्थानचा, हिंदू धर्माचा, हिंदू समाजाचा, हिंदू राष्ट्राचा अत्यंत श्रेष्ठ असा एक देशभक्ती, धर्मभक्ती, स्वातंत्र्यभक्ती यांनी उथमलेला असा भाव असलेला तो आमच्यासाठी पवित्र आणि अत्यंत श्रेष्ठ शब्द आहे. त्यांची अटक ही ह्या महाराष्ट्राला संताप, राग, चीड आणि त्वेषाने पेटून उठण्यासाठी जणू काही प्रेरणाच मिळेल अशी गोष्ट आहे. श्री शिवप्रतिष्ठान तर हे कधीच खपून घेणार नाही. ह्या महाराष्ट्रभर रस्त्यावरती उतरून त्याचा प्रतिरोध करू तर ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून, गृहखात्यांनी लक्ष घालून त्यांच्यावरचे जे घाणेरडे आरोप चुकीचे केलेले, धादांत खोटे राजकीयदृष्ट्या केलेले आरोप आहेत की दरोडा आणि खंडणी ह्याच्याबद्दलचा त्यांच्यावरती आरोप घातला आहे. छत्रपती इतक्या निसूक तऱ्हेने वागतील किंवा करतील हे परमेश्वर सुद्धा विश्वास ठेवणार नाही. असं काही करण्याचं काम जर महाराष्ट्र शासनाने केलं तर महाराष्ट्र शासन एक फार मोठं पाप करत आहे असं माझं मत आहे. ते त्यांनी करू नये. आणि हिंदू स्वराज्याचे पाईक समजणारे व सेवक समजणारे, धारकरी समजणारे जे अनेक हिंदुत्वाचे कार्यकर्ते आहेत ते संतापून पेटून रस्त्यात उठतील, उभे येतील, हे लक्षात ठेवावं.
Audio Jungle. Audio Jungle.